अरे कुठं असते काय माहिती राव. ओ वहिनी, ते नारायणराव कुठे आहेत?
काय काम आहे त्यांच्याकडं?
काम सहज आपलं मित्र आहे ना.
कोण?
नारायणराव ना आम्ही.
अरे तुमची वय बघा, त्यांचं वय बघा, कुठल्या अँगलनी मित्र आहेत रे तुम्ही?
अहो मैत्रीला का वयाची आट असते का? आता आम्ही लय त्यांच्यासोबत अनुभव शेअर केले, घेतले त्यांच्याकडून जे जे काही घेण्यासारखे, त्याच्यामुळे आम्ही वयाचं काय नाही.
हा हा.
हा बरोबर आहे, वयाचं काही नाही.
हम्म.
तुमचं फुकटच्या फाकट त्यांच्याकडनं गायछाप, दारू बिरू या सगळ्या गोष्टी होत आहेत ना. मग तुम्ही कसं म्हणणार की वयाचा फरक असतो किंवा काय, मैत्रीमध्ये वय बघितलं नाही जात, हे तर बरोबर म्हणणार तुम्ही आता.
हा, मग मैत्रीत मग आर्थिक सहकार्य करावं लागत एकामेकांना.
हा
मित्र आहेत.
काय म्हणाले?
आर्थिक सहकार्य, आम्ही त्यांना आर्थिक सहकार्य करतो, ते आम्हाला करतात.
करते. सुखात दुःखात आम्ही सोबत असतो.
हा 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 हा.
हा
इथून फाट्यापर्यंत, फाट्यावरून गावापर्यंत आमचं एकमेकाला खूप म्हणजे मोलाचं सहकार्य असतं.
मग
बर, आर्थिक सहकार्य.
हा.
आणि तुम्ही, अरे तुमची थोबाडा बघा, त्यांच्याबरोबर मैत्री करायला चाललेत. माझा नवरा सुधारलाय, त्याला अजिबात आता वाईट वळणावर आणायचं नाही, समजलं का? आणि हे असले मित्र मला अजिबात नकोय त्यांच्यासोबत.
असले.
असले म्हणजे आम्ही पण लय सुधारलेलो आहे पहिल्यापासूनच.
हा,
ते ज्यावेळेस बिघडायच्या अगोदरपासून आम्ही सुधारलेलो आहे.
हो का?
हो.
मी चांगलं ओळखते तुम्हाला, किती सुधारलेले आहेत आणि किती बिघडलेले आहेत ते. परत त्यांचं नाव पण घ्यायचं नाही आणि परत घरी पण यायचं नाही त्यांचं नाव घेऊन, समजलं का?
ते आता कुठे आहेत पण?
त्याच्याशी काय करायचंय तुम्हाला? ते नारायणराव हे नाव आहे ना, ते तुमच्या मेमरीमधून डिलीट करायचं, समजलं? मैत्री मित्री गेली खड्ड्यात तुमची. परत त्यांचं नाव पण घ्यायचं नाही आणि घरी पण यायचं नाही आमच्या.
चालते.
निघा आता. चालतंय परत. आणि आर्थिक सहकार्य.
हम्म. चल. अं, हं?
पव्या, या शीतल वहिनीने लई चव घातली रे आपली.
हा ना.
फार कॅरेक्टरची धज्जा उडील राव. बदला घ्यायचा, चुन चुन के मारेंगे पव्या, चुन चुन के.
अरे तुझं थोबाड पाहिलं का?
हम्म.
अरे चिन चिन के. माझ्याकडे ना एक आयडिया आहे, त्या आयडियानुसार काम करू आपण.
हम्म.
चल.
चल.
पनवेलला जायचं का?
काय आहे पनवेलला?
येते आईला तुला माहित नाही काय?
नाही.
अरे 101 बार आहेत पनवेल मध्ये.
आणि तिथं काय असतंय?
दारू प्यायची आणि समोर टांग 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 नाचत येत.
हा.
आपण नुसतं.
गिरायक बसलेत पव्या, गिरायक बसलेत, चला.
हा.
हा, लय मजा येते.
अरे वा.
अरे का ना रे हो, लांब हो.
का रे?
निवांत.
अरे क्या बात आहे, का असला भारी किस्सा झाला म्हणता.
हा होय, काय झालं?
हा. अहो काल आम्हाला 500 रुपयात पोरगी भेटली.
भेटली?
हा, 500 रुपयात.
500 रुपयात भेटली?
मग
हा.
500 रुपये भेटली.
हा.
अरे 500 रुपयात भेटली म्हणजे तशी भेटली तशी नाही.
मग?
अरे डेटला.
डेटला भेटली भाई.
हा, तुम्हाला काय वाटलं?
डेट म्हणजे काय?
तुला डेट माहित नाही का? अरे काय पाहिजे तुझा माझ्या बरोबर हिंडून? अरे डेट म्हणजे तारीख आणि तारीख म्हणजे कोर्टाची तारीख.
<laughs>
त्यांना कोर्टात पोरगी भेटली.
असं असं.
हा.
कोर्टात पोरगी भेटली? अरे कोर्टात नाही भेटली.
मग?
डेट म्हणजे ती आमच्यासोबत फिरायला आली 500 रुपयात. हिंडलो फिरलो, खान पान सगळ्या गोष्टी मस्त पैकी. आणि आज तिच्या बहिणीच्या खाली येणार आहे, मोठी बहीण.
मोठी बहीण होय?
हा.
अयो.
तिची मोठी बहीण किती पैसे घेईन आमच्या बरोबर दिवसभर फिरायचे?
वय मनानुसार.
हा, 1000 रुपये घेतले पाहिजे.
1000 रुपये?
हा.
1000 रुपये.
तुझ्याकडे 500 आहेत, माझ्याकडे बी 500.
हाय. मग आपण दोघांनी 1000 गोळा करायचे.
चल ना मग वर्गणी वर्गणी करू 500 500 आणि चल लगेच चिंचेत झाड.
चल. जाऊ.
ए येऊ का?
हा.
आम्हाला अर्जंट काम आहे जरा, ग्रामपंचायत जायचंय.
बर बर.
चालतंय.
चल चल चल.
या या या. न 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 न.
दाम्या, कशी असेल रे ती बाई?
अरे कशी का असं ना, माझ्या हिशोबाने आहे ना भारीच असणार आहे बरं का.
हा हा.
1000 रुपये घेती म्हणजे.
ऐक ना, मी तिच्या संग बोलायला लागले, माझ्या संग बोलन का व्यवस्थित ती?
अरे आधी बघावं लागन ती बाई नेमकी कोण आहे.
हा
मराठी तिला येते, मराठी येतं, इंग्लिश येतं का बाई बंगालची आहे का नेपाळची आहे ते पहिले बघावं लागन.
हा.
तिला कोणती भाषा जमती ते असं आहे ना आपल्याला बघायचं आणि मग ठरवायचं ती अशी कधी बोलायचं.
अरे कोणती का भाषा असू दे, पण ती अशी गोड गोड माझ्या संग बोलली पाहिजे.
बोलन ना, 100% बोलन.
हा. मग मस्त,
1000 रुपये घेते म्हणलं बोलायलाच पाहिजे.
मग मस्त पैकी आपल्याला घरी जावं लागन, टापटुपपणे कपडे सेंट बिंट मारून मस्त टोपी वाकडी करून यावं लागन.
हा तेवढं आहे बरं का.
हा.
पण ह्या कपड्यावर त्या बाईकडे का आपल्याला असं इम्प्रेशन पाडायचं नाही.
पण नाही. हा हा.
मला काय वाटतं भारीतले कपडे घालू, भारीतले कपडे घालू आपण, भारीतले कपडे.
आणि कुठून आणायचे ते आता?
तुझ्याकडे नाही का?
नाही ना.
अरे गावात कितीतरी लोकांनी दोरीवर वाळत घातलेले असते.
मग आता लोकांचे कपडे चोरून आणायचे का?
अरे ही भामट्याची दुनिया आहे, इथं असंच असतं.
ते खरंय.
शर्ट एकाचा पॅन्ट दुसऱ्याची, इम्प्रेशन आपलं.
आपलं. <laughs> चल.
जा पटकन आवर आणि डायरेक्ट चिंचेच्या झाडाखाली.
हा.
रडू नको बाबा, मी पाण्याला जाते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते. अरे रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
कचरा झाला रे.
उशे, मला एक 500 रुपये दे.
500 कशाला? आणि एवढं सजून धजून कुठं निघाले?
<laughs> मी आता, अरे आपण आता लहान सहान माणसं नाही राहिलो, लय मोठा माणूस झालोय मी आता. 1 लाख रुपये महिन्याची नोकरी लागणार आहे मला. मी आता इंटरव्ह्यूला चाललोय, तू काय खोडा घालू नको. 500 रुपये गपचिप दे, मी इंटरव्ह्यू जाऊन येतो.
हम्म. हम्म.
आता तू शेतात काम करायचं नाही, मस्त राणीवाणी बसायचं.
बर. हा, तुम्हाला काय हिमालयात जॉब लागणार आहे काय?
हा. म्हणजे?
हे अशी कानटोपी घालून चाललेत ते.
<laughs> अरे, साहेबावर इम्प्रेशन पडलं पाहिजे इंटरव्ह्यूच.
कानटोपी नाही?
हा.
काय तुम्ही पण नक्की जॉब लागणार आहे का तुम्हाला? उगा ते 500 रुपये उडवून यायचे नाही, आत्ता सांगते.
अरे, असा जॉब लागणार आहे काही विचारूच नको.
बघा बर का.
1 लाख रुपये नोकरी लागणार आहे मला महिन्याला.
1 लाख रुपयाची पगाराची नोकरी लागणार असं म्हणा ना.
हा, तेच. ते काय होतं, <laughs> अशा आनंदाच्या भरात शब्द इकडे तिकडे होते तर माये.
हा, पण नक्की भेटणार ना?
हा.
धरा.
हा. चल, येऊ का?
हा.
मला शुभेच्छा नाही देणार तू?
All the best.
Thank यूच ना.
हो, थँक्यूच म्हणतात.
<laughs> येऊ.
असं इंटरव्ह्यू द्यायला जाणार तुम्ही?
अरे, मग घरच्या माणसाचा आशीर्वाद असला तर नोकरीत पटक्यान लागन. आहे का नाही?
हा, ते पण आहे म्हणा. जा.
चल, येऊ का? पाण्याला जाते पाणी घेऊन येत, ऐ, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
खोळच राहिले हे.
राहिलं ना रे.
हं.
शेंट लय भारी मारला रे. कोणता आहे?
हा, तो असं एवढा लांब होता, काहीतरी ओडोमिस का डोडोमिस लिहिलं होतं त्याच्यावर.
ओडो मिक्स.
हा.
बरं, हार्पिकने दात नाही घासले.
अरे, वास येण्याची मतलब आहे कोणता का असा ना.
चल.
चल होय तो.
ड्रेस कसा दिसतोय?
मी इन करू का?
नको नको.
नको.
हा, दोघं सेम सेम होते.
हा.
हा, नारायण दामोदर पंत. अरे बापरे, लय कडक हा. आयला भारी वाटलं राव तुम्हाला या ड्रेस मध्ये बघून. बसा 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 बसा.
नाही, बसायला वेळ नाही आता मला.
अरे बसा राव, ते आपल्या डाळिंबात तर नाशिक मारा तेवढं आल्या सरशी.
डाळिंबात नाशक.
50 रुपये ड्रम देऊ ना.
इथं लाख रुपयाचे माणसं आहेत आम्ही महिना. एअरपोर्ट वर नोकरी लागली मला आता.
एअरपोर्ट वर?
हा.
काही बोलत काय?
मग ही कानटोपी तुम्हाला दिसत नाही का? तिथं एसी चालू आहे ना, त्याच्यामुळे मी कानटोपी घातल्याशिवाय घराच्या बाहेर पडत नाही आणि कानटोपी घातल्याशिवाय घरी जात नाही.
हा. अच्छा, म्हणजे त्या एअरपोर्ट वरल्या हार्ड एसी मुळे तुला हे कानटोपी घालावं लागली.
हा, आणि 1 लाख रुपये महिना आहे मला.
1 लाख रुपये?
हा, आणि जायला यायला गाडी आहे त्यांची, पण आज गाडी नाही दिली त्यांनी मला, म्हणून चाललोय मी.
बाबो, जाऊ दे, तो आता मोठा माणूस झाला, तू मारा आपला ड्रम.
मी बी काय साधा माणूस राहिलो का आता?
का बरं?
मी बिझनेस करतो, एक्सपोर्ट इम्पोर्ट.
Export import?
हा.
काय घंटा कळत रे तुला एक्सपोर्ट इम्पोर्ट मधलं?
अहो, आता ह्यो नारे एअरपोर्टला कामाला आहे ना.
हा.
मी आपल्या इथले सागर गोटे त्याच्या थ्रू परदेशात एक्सपोर्ट करतो.
परदेशात?
America, London, England, Australia.
Sagar Gote.
Sagar Gote.
हा.
आणि काय करते तिथले लोक सागरवाड्याचं?
ते काय का करा ना, आपला धंदा आहे, आपण फक्त विकायचं बाग आहे. ते काय का करा ना तिकडे, आपल्याला काय घेणं देणं नाही.
ए नाऱ्या, या सरपंचाच्या नको आधी लागू, आपलं महत्वाचं काम आहे. हे सरपंच का ग्रामपंचायत बघितलेत का आपण? उगाच आपल्याला गोळी ते चल.
हे गावातच दिसतात, पंचायतीत नसतात कधी.
हा.
आणि तू त्या बाईला भेटायला एवढा आतुर झाला का? तुझं नाव मला घेतोय. अरे मी जामे आहे, तू नारे आहे.
काय दुनिया आली बाबा.
हे झालं राव.
आणि राव, हेच अवघड आहे यांचं खरंच.
तर काय
यांच्यासाठी काही करावं का नाही तेच कळत नाही राव.
दाम्या, तिथे जाऊन नेमकं काय करायचं?
तू फक्त बोल, जे काय करायचं ना ते मी करतो.
हा, आणि 500 दिलेत मी.
अरे हा ठीक आहे ना, आधी मी करन मग आपण बघू पुढचं.
हा चालेल.
करावा, काय काय करावा राव, यांना पण किंमतच.
आले.
चला ना लवकर, एवढं वाजता करा.
अरे आवरा आवरी करायला टाइम गेलाय थोडा.
सेंट मारायला, कपडे बदलायला. कस काय वास आहे?
वास लय भारी हा, वास वास लय क्वालिटी आहे.
भारी वास येतोय राव.
दाम्या भाऊ, तुम्ही एवढा काय दिसू राहिलं राव.
बरं बरं ऐका, सगळी सोय झालेली आहे बरं का.
हा हा हा
बाई पुढच्या खाली गेलेले आहेत, थांबलेले आहेत तिथं. तुम्ही डायरेक्ट मागून जाऊन कवळ जरी घातली ना तरी जमन, बाई मोडात येत.
हा.
लय खुश आहेत, लय मुलातील लवकर
पहिला माझा नंबर.
नाही नाही, तिथे गेला आपण फडकून घेऊ, आपण ठरू पाहिलं कोणाचं आणि काय.
मग
टॉस करा ना, अरे लवकर जा.
आम्ही आम्ही आमचं जरा बघतो, डायरेक्ट मिठी मारली तर मग
हा
जमन.
चला लवकर, तुम्ही काय करणार राव?
500 आणलेत ना तू?
आणलं ना.
आणि चल मग.
चला.
चला.
करा मजा, करा मजा, करा मजा, करा.
जंगलाच्या ते पाणी घेऊन ये.
दाम्या भाऊ, नारे भाऊ फुल खुश आहे.
आईला ना रे बाई, अंग पिंडाने ती एकदम भरलेली आहे रे.
हा दाम्या, मी जाऊ का आधी?
हा. नाही नाही, आधी मी जाणार.
जाऊन दे ना मला.
आपण टॉस करू. हा हे बघ, काटा पाडला तर मी जिंकलो, छापा पाडला तो हरला.
हा. हा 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 चाल.
छापा तो हरला. बाबा बाबा बाबा.
अय दाम्या, अय दाम्या, अरे काय झालं?
नारे प बाईला आपट आहे.
आफाट? अरे 12 बैलाचा नांगर आकळणारा माणूस आहे मी, आणि बाई काय माय पुढं. राम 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 राम. अरे दाम्या.
अरे पहिले का कशी फजिती केली या भामट्यांची. मागच्या एपिसोड मध्ये आपला नाद केला होता काय? हा.
अरे मग यालाच तर भामट्याची दुनिया म्हणतात ना.
पळत.